हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्याला. कसे आहेत सगळे? आशा करते सगळे मस्त मजेत असतील. पण थोडा वेट करूया. आणि माझी तब्येत थोडीशी थोडीशी म्हणजे बरीच खराब झालेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की माझे दोन व्हिडिओ आले होते की आम्ही बाहेर फिरायला देवाला गेलो होतो, बालाजीला, कोल्हापूरला, अजून एक दोन ठिकाणी. तिकडे गेल्यामुळे माझी तब्येत खूप डाऊन झालेली आहे. दर दर ए बा, आवाज कमी कर. चला तर म्हणलं आपण बरेच दिवस झाला आलो नाही लाईव्हवर, तर चला आपण <clears throat> लाईव्हवर येऊ.
बाहेर कसं काढायचं ते मी बघ.
आवाज,
पण हा, खूप क्राऊड आला पाहिजे, खूप चर्चा झाली पाहिजे, कळलं?
सॉरी.
आणि लोकांना असं वाटलं पाहिजे हे दोघं लग्नाची पूजा करायला बसले सिक्रेटली.
नमस्कार, कोण आलेला आहे लाईव्हवर?
कळतंय ना?
माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे आणि Good morning.
जमेल का? जमेल.
चला तर म्हणलं खूप दिवस झालं लाईव्ह घेतली नाही, चला म्हणलं घेऊया. आणि मला वाटत नाही तुम्ही पहिल्यासारखं मला सपोर्ट करताय किंवा काय, तर प्लीज सपोर्ट करा. <clears throat>
मला मूर्ख नाही बनवू शकत, त्या अहिल्या वहिनीला बनवू शकते. तुला समजतंय का काय चाललंय इकडे? मी आपल्या आदित्यला, आपल्या आपल्या साध्या भोळ्या आदित्यला नादाला लागली अहो तुझ्या. प्रकरण आपण पाहिलं, सरोजिनीला काहीही करून लीलाला भेटायचं असतं. मला आता तुमच्याशी एवढं काय बोलायचं?
अजिबात.
एजे लीलानी घरी यावं म्हणून तिची मनधरणी करतो.
आज जर तुझी गरज आहे लीला, तुझ्या प्रीती लोभ आहे, तुला तुला भेटायचंय.
पण लीला एजेचं काहीच ऐकून घ्यायला तयार नाही.
तुमच्यातली माणुसकी संपली आहे का?
ह्या गडबडीचा फायदा घेऊन लीला रिक्षात बसून निघून जाते आणि थेट एजेच्या घरी पोहोचते.
लीला, माझं तुझ्याकडे एक महत्वाचं काम आहे.
आजीला माझ्याशी एकट्यात बोलायचं.
कोण आलेला आहे लाईव्हवर?
लीला दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वतीला बाहेर पाठवते.
अगं, आजवर मी तुझ्याकडे काहीच मागितलं नाहीये. तू आणि लीला लग्न कर.
एजे आणि लीलाचं खरंच लग्न होईल का? पाहूया पुढे.
आम्ही तयार आहोत.
नाही नाही, नाही होऊ शकत, हे नाही होऊ शकत. नाही नाही नाही. अगं वेडी आहेस का सरस्वती? घाबरलो ना आम्ही. कुणाशी बोलतेस? खूप वाईट स्वप्न पडलं बरं, खूप वाईट स्वप्न होतं.
अजून थोडा वेट करू आपण.
सरू, वेळाने स्वप्न बघायला लागलीस का?
कोण आले काय बोलतच नाही.
काय स्वप्न पडलं?
नमस्कार, कोण आलेलं आहे लाईव्हवर?
आजींनी
तुम्ही कमेंट केल्याशिवाय किंवा तुम्ही काहीतरी बोलल्याशिवाय मला समजणार पण नाही तुम्ही कोण आले किंवा काय असं.
आजींनी काय, आजींनी वेदाने तिला समोर पदर पसरला, त्यांच्याकडून वचन घेतलं की लग्न करा,
तुमची I D पण मला दिसणार नाही, काहीच नाही.
आणि आजींनी त्याला इतकं इमोशनल ब्लॅकमेल केलं तर दोघांना पण लग्नाला होकार दिला.
तर कालचे जे दोन्ही दोन तीन जे मी ब्लॉग टाकलेले आहेत ते नक्की तुम्ही जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलला बघा, रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलला, म्हणजे ह्याच यूट्यूब चॅनलला.
नाही नाही नाही, हे नाही होऊ शकत, हे नाही होऊ शकत. काही होणार नाही, काही बोलू नकोस.
तर किती काय काय घडलेलं आहे किंवा किती काय काय बघितलं, काय तिकडं काय फिरायला गेलेलो किंवा सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत.
मला नाही वाटत आजींनी तिला लग्नासाठी बोलवलं असेल. मग कशासाठी बोलवलं असेल वहिनी?
शॉर्टकट शॉर्टकट व्हिडिओ काढलेले आहेत, जसं जमल तसे त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी.
विश्वास ठेवा ना जरा.
माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत?
राज मिल गया पन्नू भाई, बस तुम रुको.
मोहन जल्दी से मंदिर.
का बंद केलं रे?
बच्चों शांति. इसका डी एच ए प्रोटीन जैसे सत्ताईस न्यूट्रिएंट्स बच्चों की फिजिकल ग्रोथ और ब्रेन डेवलपमेंट में मदद करता है.
तुम्ही बोलल्याशिवाय काही समजणार नाही लाईव्हवर कोण आलंय ते.
नया जूनियर हॉर्लिक्स, पोषण पूरा तो ग्रोथ पूरी.
आवाज कमी कर, आवाज कमी कर,
दीदी.
किती कमी किती कमी करू?
कमी कर, कमी
ऐका येत नाही मला.
कमी कर.
कमीच आहे ना, दोन बरे.
आता उन्हाळ्यात सुट्टी आहे ना, त्यामुळे लय पोरं.
टाकते है ना.
हां, सगळ्याचा नाश्ता झालाच असेल, माझा पण नाश्ता झालेला आहे.
पर
अजून पाच मिनटं वेळ वेट करते, कारण बघू लाईव्हवर तुम्ही कोण असेल किंवा अजून कोणी येणार असेल त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला तर लाईव्ह चालू ठेवेल, नाहीतर मग लाईव्ह बंद करेल.
जय जगन्नाथ, जय.
काय उपयोग नाही हो, तुमचं कोणाचा सपोर्ट नाही. जवळजवळ आपल्या हजाराच्या मोहरं फॅमिली आहे आणि एक दोन माणसावरती लाईव्ह घेणं म्हणजे खूप म्हणजे मला तर लय बेकार वाटतंय. पण ते कसं आहे म्हणते ते ना, कुठल्या पण गोष्टीचे यश लगे लगे मिळत नाही आणि यश कुणामुळं? तुमच्यामुळेच भेटणार आहे की, आणि तुम्हीच नाही सपोर्ट दिला तर यश कसं भेटणार आहे, ते मला म्हणायचं आहे.
मग एवढं करून, एवढा वेळ काढून, एवढं शिरा ताणून काहीच उपयोग होत नाही ना. त्यात मेन मात्र तुमचा पण सपोर्ट लागतो. आता शिक्षकांनी शिकवलं तर मुलांनी अभ्यास तर केला पाहिजे ना. का शिक्षकांनीच सगळं करायचं म्हणलं तर ते पोरं कसं पास होणार? पोरांनी पेपर पण लिहिला पाहिजे ना तसा. हा
हम्म.
काय हो काय हे कर की हे.
हम्म.
काल हे केलं बालाजीवरून आल्यानंतरच ते प्रसाद वगैरे पूजा करावी लागते. काल सात मुलं जेवाय घातली आणि जेवण वगैरे केलं होतं. शेवाळ्याची खीर, चपाती, दालचा, भात, पापड, पिवळा बटाटा, मेथीची भाजी बरंच बनवलं होतं. पोरांना घातलं जेवाय, ते प्रसादाची पूजा केली, प्रसाद वाटला. जेवढा आपल्याकडून होतंय तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करतोय. चला चला तर बाय. मग आपण एवढा वेळात वेळ काढला आणि मला नाही वाटत तुम्ही मला अजून पुढे पण सपोर्ट कराल. याची तर लय मला लय कमी वाटते शक्यता. एक तर म्हणलं खूप दिवसात ना आपण लाईव्हवर आलोय आणि लाईव्हवर आल्याच्या नंतर बघू म्हणलं येतील सगळे. आता घसा दुखायचा राहिला होता, बाकी सगळं झालं. तिकडे गेल्यानंतर खूप आजारी पडली मी. पोटाचा मला त्रास व्हायला लागला. पाण्यामुळं खूप त्रास म्हणजे खूप चक्कर, उन्हामुळे चक्कर यायला लागले. डोकं चक्कर आणि पोट आणि हातापायचं गोळ खूप म्हणजे खूप पाक त्या ह्याच्या बाहेरच, पाक मर्यादेच्या बाहेरच. नवीन असेल चॅनलला सबस्क्रायबर करा, म्हणजे तुम्हाला माझं नोटिफिकेशन बघायला भेटेल. लय लय उशी विचार करावा लागतो का तुम्हाला बोलायला? हाय.
हाय मॅडम, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माणसांच्या माणसांना असं वाटतं की आपल्या गावाला आलं म्हणजे आपल्या घरी बिरी येतात का, म्हणून माणसाला घाबरतात. माणसं फोनसुद्धा उचलत नाही. त्यांना असं वाटतं की बाबा आपलं आपल्याला सगळं करावं लागेल, आपल्या घरी घरी येऊन राहतील लोक. पण असं काय नसतं. एक हे कशाला केलंय ते मा माणुसकी कशाला केली. आता मला सगळी माणसं ओळखायला यायला लागली. कोण कसं आहे, कोण कसं आहे, की कोण किती गोड बोलतं आपल्याला तोंडावर आणि वेळेला माणूस सांग काढतं. सगळ्या माणसांची हे झाले. आणि खूप तिकडची लोक पण म्हणजे असं विचित्रपणा मला दिसला त्याच्यामध्ये. कारण आपण एक बोलतो त्यांना आणि आपली भाषा वेगळी आणि त्यांची भाषा वेगळी, त्यामुळं त्यांना आपण बोलतो ते कळत नाही. त्यांना ते तिरस्कार दिसतो आणि इतकी चिडचिड होती त्यांची, लय चिडचिडमध्ये बोलतात ते. हे ह्या आजारपणात पण मला लय माणसांचा अनुभव आलो. कुठला माणूस कसा असेल, किती. मी ज्या माणसांना एवढं वर्ष ओळखत होती तेवढं वर्षी त्या माणसाने सुद्धा आजारपणामध्ये साथ सोडली. म्हणजे त्यांनी सुद्धा कधी असं चौकशी करण्याचं सुद्धा कधी असं हे केलं नाही. म्हणजे म्हणजे एवढं माणूस आता काय म्हणतात तसं झालंय माणसाचं. माणुसकीला हे नाही आता. चला तर बाय मग. जास्त वेळ थांबून काय उपयोग नाही. <laughs> येईलच आगला व्हिडिओ, येईलच बघायला नवीन व्हिडिओ.
मैं भी वापस जा रहा हूँ, आप जितना दूर जा सके चले जाइए।
आता परत अजून कुठेतरी जायचं दोन तीन दिवसात, दोन दिवसात. <clears throat> चलो बाय बाय.